तो ड्रेस पूर्ण व्यवस्थित चेक करून घेतलेला असतो. त्यानंतर ह्या बॅगमध्ये तो टाकला जातो, म्हणजे असं ही दुसरी बॅग आणि त्यानंतर पुन्हा एकदा ह्या पॅकेजिंग बॅगमध्ये तो टाकला जातो. म्हणजे तीन तीन बॅगमध्ये येतो. म्हणजे तुमच्या ड्रेसला कोणत्याही प्रकारचं काही म्हणजे असं होणार नाही की तो फाटेल वगैरे, असं काहीच होत नाही. त्यामुळे एकदम व्यवस्थितपणे तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे अशी.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर तुम्ही बघताय सकाळी सकाळी मस्त सूर्यप्रकाश घरात येतोय, पण प्रकाश जरी घरात येत असला तरी पण थंडी तेवढीच जास्त वाजतीये. आणि विशेष म्हणजे ना आमच्या घराची फरशी खूप जास्त गार पडते, तर आमच्या इथे थोडी जास्तच थंडी पडली असं म्हटलं तरी चालेल. तर सकाळी सकाळी मस्त घरं वगैरे झाडून घेतले, कारण सकाळी सकाळी तेच काम असतं पहिले. तर घरं वगैरे झाडले, त्यानंतर देवपूजा केली आणि सकाळी सकाळी फ्रेश वाटतं फ्रेश वाटतं पण थंडीमध्ये ना पाय खूप जास्त गारटल्या जातात. तसं तर मी सॉक्स घालून ठेवते, पण मग सगळं आवरल्यानंतर घालते. तर सगळं घरातलं आवरलं, त्यानंतर मग सगळ्यांसाठी मस्त कडक चहा ठेवला आल्याचा, कारण अशा थंडीच्या वातावरणात चहा प्यायला थोडी वेगळीच मजा असते. तर चहा वगैरे घेतला, त्यानंतर मग मी मंदिरात गेली, कारण माहिती मागे पंचमुखी महादेवांचं मंदिर आहे, तर मग मी रोज मंदिरातही जाते, तर तिथे गेली. त्यानंतर मग सकाळी सकाळी ढोकळा करायचा होता, तर ढोकळ्याचं पीठ सुवर्णाताईकडनंच घेतलेलं होतं. तर तुम्हाला माहिती आहे की ती ढोकळ्याचं पीठही आता विकते, तर तिच्याकडनंच पीठ घेतलेलं होतं. तर म्हटलं चला सकाळी सकाळी नाश्त्यासाठी थोडासा ढोकळा बनवू. तर त्यामध्ये फक्त हळद आणि दोन दोन पळ्या तेल टाकलं आणि थो बाकी काहीच नाही, कारण ऑलरेडी त्याच्यात सगळं होतं. त्यामुळे फक्त च म्हणजे चिमूटभर हळद आणि दोन पळ्या तेल टाकलं आणि ते छान असं मिक्स करून घेतलं. व्यवस्थित एक साईडनेच फेटायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जसं पाण्याचा अंदाज येईल त्याप्रमाणे. आणि त्यानंतर एका भांड्यात ते काढून घ्यायचं. तसं तर कढईमध्ये पाणी गरम करायला मी आधीच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग त्यावर ते ढोकळ्याचं पीठ ज्या भांड्यात ठेवलं होतं ते भांडं ठेवलं आणि ते पाच म्हणजे पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवर ठेवलं. आणि तुम्ही इथे बघताय की आपला ढोकळा खूप स्पॉन्जी आणि खूप मस्त झाला होता. तर मग थोडासा गार झाल्यानंतर मी तो एका प्लेटमध्ये काढला आणि त्याचे असे चौकोनी छोटे छोटे भाग करून घेतले, कारण छोटे छोटे पीस केल्यानंतर आपल्याला त्यावर फोडणी घालायची होती. तर एकीकडे मी कढई तापत ठेवली होती फोडणीसाठी, तर फोडणीसाठी तेल टाकलं आधी आणि त्यानंतर त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी साखर आणि कोथिंबीर टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं. त्याला छान मस्त अशी उकळी येऊ दिली आणि उकळी आल्यानंतर ती गरम गरमच फोडणी आपल्याला ढोकळ्याच्या ढोकळ्यावर टाकायची आहे. अशी टाकल्यामुळे ढोकळा अजून जास्त स्पॉन्जी आणि नरम लागतो. तर ढोकळा खूप सुंद म्हणजे दि खायला पण खूप छान झाला होता आणि दिसायलाही खूप छान झाला होता. अगदी नरम झाला होता. तर तुम्ही बघालच, म्हणजे असं वाटत नव्हतं की घरी बनवलेल्या पिठापासून हा ढोकळा झाला आहे. असं वाटत होतं आपण विकत आणलेला जसा ढोकळा खातो त्याचप्रमाणे झाला होता. तर मिस्टरही बोलत होते की अजून आपल्याला म्हणजे आणते, तर त्यांनाही खूप आवडला खाल्ल्यानंतर. तर मस्त मिरची वगैरेची फोडणी दिल्यानंतर तर खूपच छान टेस्ट येते त्याला आणि तो आम्ही मस्त सॉसबरोबर खाल्ला सकाळी सकाळी. आणि त्यानंतर मग बाळाला भेटायला गेलो होतो, तर मिस्टरांना पण जायचं होतं. तर मग मी आणि मिस्टर आम्ही दोघंही बाळाला भेटायला गेलो. तर मिस्टर बाळासोबत खेळत होते, त्यांचं खे त्यांचं झालं ते बाळासोबत गप्पा मारत होते आणि बाळही त्यांच्याकडे एकदम एकटक बघत होतं. तर जास्त काही रडत नाही आमचं बाळ. तर त्यांचं खेळून झालं. त्यानंतर मग मी घेतलं आणि मी घेतल्यानंतर बघा बाळाचा मेकअप झालेला होता. तर बाळाला असं काजळ लावलेलं होतं डोक्याला टिकली म्हणून, तर त्याचं काजळ माझ्या नाकाला लागलं आहे, तर नाक पूर्ण काळं काळं झालं. त्यानंतर मग आम्ही थोडासा व्हिडिओ शूट केला आपल्या ड्रेसचा. त्यानंतर मग जो तुम्हाला रात्री आला होता, तर त्यानंतर मग घरी आली. घरी आल्यानंतर मग आज पनीर आणि काजूची भाजी करायची होती, तर त्याची तयारी करून घेतली सगळी. तर पहिले तर कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेतलं आणि त्याच कढईत पनीर आणि काजू तळून घेतले होते मी. तर त्यात कांदा टाकला कापलेला आणि या म्हणजे या रेसिपीसाठी आपल्याला कांदा थोडासा शिजवूनही घ्यायचा होता, तर तो एक साईडला शिजायलाही ठेवलेला होता. तर कांदा परत परतल्यानंतर त्यात जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आणि एक तेजपत्ता पण टाकला होता. तेजपत्त्यामुळे थोडी टेस्ट अजून छान येते. तर इकडे टोमॅटोची पण प्युरी करून घेतलेली होती. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा होता. तर त्या शिज म्हणजे कांदा पा उकळत्या पाण्यात कांदा टाकायचा आणि त्यात काजू पण टाकायचे होते, म्हणजे ती ग्रेव्ही करायची होती. ती ग्रेव्ही केल्यानंतर भाजीला थोडी वेगळी टेस्ट येते अजून, तर नक्की करून बघा. तर कांदा कांदा परतल्यानंतर त्यात टोमॅटो प्युरी टाकली. टोमॅटो प्युरी चांगली परतून घेतली. त्यानंतर मग त्यात हळद आणि लाल तिखट टाकलं. तर काळा मसाला मी जास्त टाकला नाही, फक्त लाल तिखट टाकलं आणि धना पावडर आणि जिरे पावडर टाकली आणि ते मस्त व्यवस्थित परतवून घेतलं. त्याला म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं होतं. तर तुम्ही बघताय मस्त तेल सुटलं आपल्या ग्रेव्हीला. ग्रेव्हीला तेल सुटल्यानंतर त्यात दोन चमचे मी मीठ टाकलं आणि जी आपण कांद्याची आणि काजूची प्युरी केलेली होती तर तीही टाकली. तर तीही मस्त व्यवस्थित परतवून घेतली आणि तिलाही थोडंसं तेल सुटेपर्यंत ती पाच ते दहा मिनटं ठेवली. तर तेल तेल छान सुटल्यानंतर त्यात पनीर मसाला आणि काजू मसाला टाकला थोडासा, म्हणजे टेस्ट येण्यासाठी. तर ते टाकल्यानंतर टेस्ट अजून छान येते. आणि आपल्याला थोडी कन्सिस्टन्सी जास्त हवी असेल तर आपण थोडं गरम पाणीही करून टाकू शकतो. तर मी टाकलेलं होतं आणि त्यात मग पाणी उकळल्यानंतर काजू आणि पनीरचे तुकडे टाकले आणि त्यानंतर कसुरी मेथी टाकली वरतून. तर त्या ते टाकल्यानंतर भाजीला अजून थोडी जास्त छान चव येते. तर भाजी बंद करून भाजी उकळत होती. भाजी छान आटल्यानंतर त्यात वरतून कोथिंबीर टाकली आणि तुम्ही बघताय की आपली भाजी खूप छान दिसत होती आणि खायला पण खूप छान लागली, म्हणजे ग्रेव्ही अगदी मस्त लागली होती. तर जेवण वगैरे झाले आमचे आणि त्यानंतर मग मम्मीनी शेकोटी केली होती, कारण जसं सांगितलं आमच्याकडे खूप थंडी पडली होती. तर शेकोटी वगैरे झाली, मग आम्ही पार्सल पॅकिंगला बसलो. मिस्टर थोडे पार्सल घेऊन आलेले होते.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर कालचं तुम्ही बघितलं, आपला ब्लॉग खूप लेट झाला, साधारण सात वाजले होते, कारण आम्हाला शूट करायला आणि त्यानंतर शूट झाल्यानंतर ज्यावेळेस व्हिडिओ टाकला तर खूप साऱ्या ऑर्डर येत होत्या, त्यामुळं मग थोडा उशीर झाला. आणि आता दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी पण म्हणजे दुसरा दिवस नाही, त्याच दिवशी संध्याकाळी ज्या ऑर्डर आल्या त्या पॅक करायच्या आहे, कारण व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच आपले भरपूर सारे ड्रेस बुक झाले होते. तर तुम्ही इथे बघताय खूप सारे ड्रेस दिसताय तुम्हाला. तर हे सगळे पार्सल आता पॅक करायचे, कारण उद्या सकाळी ते जाणार आहे, त्यामुळे मग आता एवढे सगळे पॅक करून ठेवते. जेवण वगैरे करून झालं, म्हटलं चला आता सगळे पार्सल पॅक करू आपण, कारण ते पार्सलचं टायमिंग असतो, त्या टायमात ते पार्सल द्यायला लागतं. आणि भरपूर साऱ्या ताईंनी आपले ड्रेस ऑर्डर केले आणि ज्यांनी नसतील केले केले त्यांनी पटापट ऑर्डर करा, कारण तुम्ही बघताय की रात्री फक्त म्हणजे आपला व्हिडिओ पडल्यानंतर एवढे सगळे ड्रेसची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि अजून आपले काही कॉर्ड सेट्स वगैरे आहे, त्याच्यात सगळ्या साईज अवेलेबल आहे. तर पटकन तुम्ही पण ऑर्डर करा आणि तुमची ऑर्डर लवकर दिली म्हणजे तुम्हाला पण ड्रेस पटापट पोहोचतील, कारण पार्सलमधून ड्रेस जायला कमीत कमी तीन ते चार दिवस लागतात. त्यामुळं मग जशी तुम्ही जर ऑर्डर लवकर केली तर ड्रेस तुमच्यापर्यंत लवकर येतील. तर चला आता हे पॅक करून घेतो. मिस्टरांना पण बोलवते, कारण एवढे ड्रेस माझ्याकडनं एवढे एकटीने पॅक नाही होणार. ओ येतंय का मिस्टर? जरा भाव खाताय जास्त.
काय?
चला ना पटकन एवढं पॅक करू लागा ना मला.
नाही नाही, तू तूच करत बस, मी नाही करणार.
अहो मला उद्या परत ऑफिसला जायचंय.
सॉरी म्हण, मग करल मी.
हे असे मुद्दाम करताय.
प्लीज म्हण, प्लीज अहो करा हो.
अहो प्लीज करा ना.
हा मग करल.
असं बघा सगळे म्हणते अमोल भाऊ खूप शांत आहे, खूप सभ्य आहे, ऐकत नाही ते.
हा.
त्यांना सांगा पटापट मला ऑर्डर पॅक करू लागायला.
सांगा म्हणजे तुमचा तुमच्या तुमच्याकडं प- पटकन ऑर्डर येतील जर त्यांनी मला पॅक करू लागलं तर.
मला जायचंय, मला काय काम नाही काय.
तुमच्याकडे काम आहे, पण आपल्याला संध्याकाळी ऑर्डर कम्प्लीट करून मी सकाळी नेऊन देईल.
एवढे सगळे ऑर्डर करायचे आज पॅक लिहिलेले आहे का सगळे?
हां, हे काय लिहिते ना, दोन तीन लिहिले, बाकीचे लिहायचे बाकी आहे. तुम्ही लिहून द्या, ए, मी लिहिते, तुम्ही फक्त मला पॅक करून द्या, किंवा मग तुम्ही लिहा, मी पॅक करते.
नाही नाही, माझा अक्षर खराब आहे दुसरे.
<laughs> अक्षर खराब आहे. ठीक आहे ठीक आहे, चला मी ना तुम्हाला काढून देते.
आता कोणतं भरू, कोणतं कशात?
तर तुम्ही बघितलं ना की मिस्टरांना थोडं जास्त भाव लावून आम्हाला काम करून घ्यायला लागतं. तर मी त्यांना सांगत होते की मी पार्सल म्हणजे मी सगळं लिहून ठेवलेलं आहे, तुम्ही मला फक्त पॅक करून द्या. तर चिठ्ठी वगैरे मी प्रत्येक याची बनवून ठेवलेली होती, म्हणजे आपल्याला जशा ऑर्डर येतात तर त्यांचं तसं नाव वगैरे त्यांच्या सर्व डिटेल्स लिहिल्या जातात आणि ते त्यांच्या ऑर्डर ऑर्डरच्या पॅकिंगवर टाकल्या जातात. तर तेच मी बघत होते आणि सगळं वेगवेगळं करून ठेवलेलं होतं. आणि भरपूर सारे आपले कॉड सेट वगैरे पण पॅक करून झालेले होते.
तर आता आपला हा ड्रेस तुम्हाला पॅकेजिंग पण सांगते आपण कशी करतोय, म्हणजे एकदम सेफली ड्रेस तुमच्या घरापर्यंत येणार आहे. तर हे बघा, आपला हा आधी एक बॅगमध्ये पॅक असतो ड्रेस, पूर्ण व्यवस्थित चेक करून घेतलेला असतो. त्यानंतर ह्या बॅगमध्ये तो टाकला जातो, म्हणजे असं ही दुसरी बॅग, आणि त्यानंतर पुन्हा एकदा ह्या पॅकेजिंग बॅगमध्ये तो टाकला जातो. म्हणजे तीन तीन बॅगमध्ये येतो, म्हणजे तुमच्या ड्रेसला कोणत्याही प्रकारचं काही म्हणजे असं होणार नाही की तो फाटेल वगैरे, असं काहीच होत नाही. त्यामुळे एकदम व्यवस्थितपणे तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे अशी आम्ही काळजी पण घेतली त्याची, आणि एकदम व्यवस्थित पॅकिंग करून दिलेलं आहे सर्वांना. आणि ते विचारलं तुम्ही आज ऐका ना, उद्या गेले ना तर विचारा की ना out of Maharashtra payment charges आहे की नाही विचार, कारण भरपूर ताईंच्या कमेंट होत्या की आउट ऑफ महाराष्ट्र जर कुरिअर येत असेल तर त्याचे चार्जेस वेगळे आहे का, तर ते अजून आम्हाला माहिती नाही, तर ते एकदा विचारून सांगतील तुम्हाला.
आणि कॅश ऑन डिलिव्हरी पण लवकर होईल. आपलं रजिस्ट्रेशन चालले ते कॅश ऑन डिलिव्हरी करता.
हां,
चिकट टाकू का?
कारण दोन तीन ताईंचे फोन पण आले की कॅश ऑन डिलिव्हरी होईल का, पण सध्या नाही आहे.
चिकट.
पण ज्या वेळेस कॅश ऑन डिलिव्हरी करू तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला सांगण्यात येईल. लवकर ती पण प्रोसेस होईल आपली. तीन पिशव्यांमध्ये पॅक होऊन त्यानंतर इथे तुमचा ॲड्रेस वगैरे येतो, सगळं तुम्ही तुमचं नाव, number, pin code, phone number, त्यानंतर तुम्ही कोणती ऑर्डर केलेली ते पण इथे ऑर्डर लिहिली जाते आणि हे तुमच्यापर्यंत असं पार्सल पोहोचणार आहे. तर चला आता पटापट ऑर्डर करा तुम्ही पण. हे सगळे तर पार्सल करून घेतो आता आम्ही.
तर काल आपण कॉड सेट जे दाखवले तर त्यात तुम्हाला सांगितलं की सर्व साईज अवेलेबल होते आपल्याकडे आणि भरपूर सारे डिस्पॅच पण झाल्या. तर स्मॉल, एक्सेल, एल, मीडियम सर्व साईज होत्या. आणि हे जे एवढे सारे पार्सल दिसते तर आता हे सर्व पार्सल आपल्याला पॅक करून टाकायचे. आणि तुम्ही इथे बघताय की तुम्ही जो आम्हाला डिटेल्स पाठवता तर ते सर्व आपल्या पार्सलवर लिहिलेलं असतं. तर चला आता आम्ही हे पॅक करून घेतो. हा व्हिडिओ मी तर इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.